आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. बिहार विधानसभा निवडणुकांमधल्या दणदणीत विजयानंतर केंद्रीय मंत्री आणि लोक जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष चिराग पासवान, हिंदुस्थानी आवाम मोर्चाचे अध्यक्ष संतोष सुमन यांच्यासह एनडीएच्या घटक पक्षांच्या नेत्यांनी सत्ता स्थापनेबाबत चर्चा करण्यासाठी काल पाटणा इथं जदयूचे अध्यक्ष आणि मुख्यमंत्री नितीश कुमार यांची भेट घेतली. जदयूचे कार्यकारी अध्यक्ष संजय झा आणि केंद्रीय मंत्री राजीव रंजन सिंह यांनीही काल संध्याकाळी नवी दिल्लीत भाजपचे ज्येष्ठ नेते केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली. या बैठकीत नवीन सरकार स्थापनेबाबत प्राथमिक चर्चा झाल्याचं वृत्त आहे. बिहारमध्ये उद्या राज्य मंत्रिमंडळाची शेवटची बैठक होण्याची शक्यता असून यावेळी मंत्रिमंडळ बरखास्त करण्याची शिफारस केली जाईल. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या मानव्यशास्त्र इमारतीत आदिवासी समाजाचे महानायक क्रांतिकारी बिरसा मुंडा यांच्या जयंती कार्यक्रमाचं काल आयोजन करण्यात आलं. समाजातील वंचित आदिवासी आणि शोषित घटकांसाठी अखंडपणे संघर्ष करणाऱ्या बिरसा मुंडा यांच्या कार्याची आठवण करून देत त्यातून आजच्या समाजानं प्रेरणा घ्यावी असं मान्यवरांनी यावेळी सांगितलं. या कार्यक्रमाला शिक्षक वर्ग, संशोधक, विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठाच्या पदव्युत्तर लोकप्रशासन आणि स्थानिक स्वराज्य शासन विभागाच्या वतीनं पौष्टिक आरोग्य औषध म्हणून अन्न या विषयावर काल व्याख्यान आयोजित करण्यात आलं होतं. पोषण केंद्रित आरोग्य कल्याण आणि आधुनिक आरोग्य समस्या प्रतिबंधासाठी आहाराचं वाढतं महत्त्व याविषयी जागरूकता निर्माण करणं हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश होता. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी अन्नपदार्थ आयातीवरचे कर कमी केले आहेत. भारतातून विशेषतः महाराष्ट्रातून होणाऱ्या आंबा आणि डाळिंबाच्या निर्यातीला याचा लाभ होणार आहे. टेनिसमध्ये एटीपी फायनल अजिंक्यपद स्पर्धेत आज अग्रनामांकित कार्लोस अल्काराज याच्यासमोर यानिक सिनर याचं आव्हान असेल. भारतीय प्रमाणवेळेनुसार रात्री साडेदहा वाजता हा सामना ट्युरिन इथं सुरू होईल. राजधानी दिल्ली परिसरात हवेची गुणवत्ता अत्यंत खालावली असून हवा गुणवत्ता व्यवस्थापन आयोगानं दिल्ली आणि आसपासच्या भागात श्रेणीबद्ध प्रतिसाद कृती योजनेचा तिसरा टप्पा लागू केला आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र रात्री आठ वाजून बेचाळीस मिनिटांनी प्रसारित केलं जाईल. नमस्कार.